आता मी आहे बावनबीर गावामध्ये. माझ्यासोबत आहेत कमरुद्दीन मिर्झा, जे संग्रामपूर तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आहेत. कमरुद्दीनभाई, नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये आपल्या तालुक्यामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या अनुषंगानं कशी परिस्थिती राहील?
नमस्कार, मी कमरुद्दीन मिर्झा, तालुका अध्यक्ष, काँग्रेस कमिटी. महाविकास आघाडी यावेळेस निश्चितच विजय होणार आहे, कारण की गेल्या 15 वर्षात प्रतापराव जाधव विरुद्ध खूप अतिशय खूप भयंकर नाराजगी आहे. या 15 वर्षात प्रतापराव यांनी आमच्या घाटाखालील संग्रामपूर तालुक्यात कोणत्याही विकासाचं काम केलेलं नाही. आणि विशेष म्हणजे जे मुस्लिम समाज आहे, मुस्लिम समाजात 95% मतदान हा महाविकास आघाडीला गेला, काऊन की हा पारंपरिक मतदारसंघ जो आहे आमचा काँग्रेसचा आहे आणि याच्या पहिले हा आमचा बालेकिल्ला होता. पण कालांतराने हे 10-20 वर्षात आमच्यातून हा मतदारसंघ गेलेला आहे. परंतु आता प्राध्यापक नरेंद्र खेडेकर या रूपानं आपल्याला महाविकास आघाडीचा येथे खासदार 100% निश्चितच भेटणार आहे.
मुस्लिम सामाजिकदृष्ट्या विचार जर केला, मध्यंतरी नरेंद्र मोदी यांचं काहीतरी वक्तव्य असं झालं होतं की या देशातली काँग्रेस हे संपत्ती लुटणार आहे आणि ते मुस्लिमांना वाटणार आहे, की ज्यांना जास्त लेकरं आहेत अशा लोकांना वाटणार आहेत. असं बोलल्यामुळे निश्चितच मुस्लिम समाजाबद्दल किंवा मुस्लिमांबद्दल तो अनादराचा शब्द होता. त्यामुळे त्याचे काही परिणाम निवडणुकीमध्ये होतील का?
100% होतील, काऊन की असं काही होत नाही, हे चुनावी जुमले असतात. कोणी कोणाचा घेऊन कोणाला देत नसते. आणि आपण या भारतात गोविंदाने मुस्लिम समाज हा एकमेकाशी प्रेमाने राहत आलेला आहे आणि पुढेही राहणार आहे. मोदीजी यांनी याचा चुनावीमध्ये फायदा होऊन हिंदू मुसलमान असा होईल या हिशोबाने ते बोललेले आहे. परंतु याचा रूपांतर मुस्लिम समाजानं मतपेटीत टाकलेला आहे आणि निश्चितच प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे विजय होतील.
निश्चितच आपण काँग्रेस कमिटीचे तालुका उपाध्यक्ष कमरुद्दीन मिर्झा यांची भेट घेतली आणि त्यांनी एकंदरीत या तालुक्यामध्ये त्यांच्या मोठ्या संख्येनं या तालुक्यातून मताधिक्य हे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना मिळेल असा आशावाद व्यक्त केलेला आहे. कमरुद्दीनभाई, तुमची भेट झाली, धन्यवाद.
धन्यवाद.